आपण जे आहे ते नगराध्यक्ष आहोत की विराजमान होत असं निश्चित आपली भावना असे खूप सर्वप्रथम आभार आणि खूप खूप आनंद होते खूप आनंद होत आहे परिसरातले आणि गावातले लोकांनी जे प्रेम दिले आहे त्यासाठी मी खूप आभारी आहे Uh, कुठेतरी आपण कशा पद्धतीचं विजन असणार आहे आणि पुढं काय काय कामाचा वाटा आहे तो कशा पद्धतीने जसं की मी आपल्याला आता सांगितलं की अनगरगाव हे बऱ्यापैकी ऑलरेडी विकसित आहे त्यात अजून काय भर करता येईल हे ज्येष्ठांच्या मार्गदर्शनाने काही तसे त्या पद्धतीने उपक्रमे आम्ही घेऊ ते, ते कुठेतरी स्वतः जे बिनविरोध नगरसेवक झाले ते मात्र आपल्या जो फॉर्म आहे त्याला कुठेतरी उमेदवार देण्यात आला होता मात्र त्या उमेदवाराचा अर्ज झाला अशा पद्धतीने मागता आज तुम्ही ही अंगावर विजयाचा गुलामलेला कसं आहे जी आपली साठ वर्षापासून परंपरा आहे बाबरा अण्णा माझे आजी सासे त्यांच्यापासून जी परंपरा आली आहे ती बिनविरोध अशी काही लोकांनी ती परंपरा खंडित करण्याचा प्रयत्न केला परंतु ते शक्य झालं नाही आणि देवाला हेच मान्य होतं म्हणून हे घडलं अनगरकरांना काय आव्हान असणार आहे कारण मोठ्या प्रमाणावर बघतोय की आपण बिनविरोध ही राज्यातली पहिलीच नगरपंचायत आहे बिनविरोध होताना आपल्याला पाहिला कशा पद्धतीने प्रतिसाद आहे अनगरकरांचा खूप उत्साह उत्सुक आहेत खूप खूप उत्साही प्रतिसाद आहे खूप प्रेम मिळतंय आणि ह्या हे सगळं जे आहे त्यासाठी मी खूप मनस्वी आभार सर्वांचा तुमच्या विरोधात भुजबळ तिथे आता न्यायालयात जाणार त्यांना काय सल्ला द्या भुजबळात तिथे नाही आता ते जसं त्यांचा न्यायालयावर विश्वास तसा आमचाही संविधानावर विश्वास आहे आता कोर्ट ठरवेल नाही तुमच्या म्हणजे पाटील परिवारावर गुजराती त्यांनी नेहमी दोन तीन दिवसापासून सडकून टीका केलेली आहे मला इथंपर्यंत येऊ दिलं नाही उमेदवारी अर्ज भरण्यासाठी देखील अर्ज अनेक अडचणींचा सामना करावा लागला असं त्यांनी टीका केली होती तर त्या त्यावर तुमची काय प्रतिक्रिया आहे की ते खरंच कसं घडलं का काय नाही आता जे घडलं ते लोकं बघतच आहेत जरी त्यांनी जरी मीडियाबाजी खूप केली खूप आय थिंक त्यांनी स्टंट आणि मीडियाचा वापर करून खूप त्यांनी सोशल मीडियावर हे केलं पण लोकांना आणि त्या देवाला आमच्या ग्रामदेवताला माहिती सत्य परिस्थिती काय आहे त्यांनी त्यांनी ते असं म्हणत होतं की मला गाव सोडून जाण्याची वेळ आलेली आहे आता तुम्ही नगराध्यक्ष आहात त्यांना पुन्हा गावात येऊन वास्तव्य करा असं आवाहन करायचं आहे त्यांना ते कायम वेलकम आहेत त्यांना कोणी जा म्हणलंच नाही त्या त्यांच्या मनाने गेलेल्या आहेत त्यांना जर यायचं असेल तर ते आजही येऊ शकतात आणि पुढेही येऊ शकतात